नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या 6व्या दिवशी सामाजिक न्याय विभागाकडे आमदार राजूभैय्या नवघरे यांनी प्रश्न उपस्थित केला असून सर्वोच्च न्यायालय परिसरात दिल्ली या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात आला.
सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपले मंत्री महोदय ज्यांच्याकडे हा चार्ज आहे, आज बघत असाल की सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये तिथं उभारण्यात आलेला आहे, त्याच धर्तीवर प्रत्येक जिल्ह्यामध्ये न्यायालय परिसरामध्ये राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात येईल का?
या ठिकाणी ही बाब तपासून घेण्यात येईल. याचं कारण की प्रत्येक न्यायालयामध्ये आता प्रत्येक न्यायालयाच्या बाबतीमध्ये ही बाब तपासण्यात येईल आणि योग्य ज्या ठिकाणी जर जागा उपलब्ध असल्या, सगळ्या काही गोष्टी वातावरण असलं तर त्या ठिकाणी ही अंमलबजावणी करण्यात येईल.